चुंचाळे या गावातील विलास भावलाल पाटील यांच्या मोकळ्या प्लॉटमध्ये कोणीतरी अज्ञात महिलेने नवजात जन्मलेल्या स्त्री जातीच्या अर्भकला टाकून दिले आणि ती तेथून निघून गेली. सदर मयत स्त्री जातीचे अर्भक त्या ठिकाणी नागरिकांना दिसून आल्यानंतर त्यांनी तातडीने पोलिसांना माहिती दिली. पोलिसांचे पथक त्या ठिकाणी गेले. त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून सदर मयत अर्भक हे yawal ग्रामीण रुग्णालयात आणले. तर या प्रकरणी पोलीस पाटील यांच्या फिर्यादीवरून yawal पोलीस ठाण्यात दिनांक एकवीस september रविवार रोजी रात्री अकरा वाजून छत्तीस मिनिटाला gunha दाखल करण्यात आला आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. चुंचाळे या गावात मध्यवस्तीमध्ये विलास भावलाल पाटील यांचे प्लॉट क्रमांक एकशे ब्याण्णव आहे. हा मोकळा प्लॉट आहे. या मोकळ्या प्लॉटमध्ये रविवार दिनांक एकवीस september रोजी एक स्त्री जातीचे नवजात अर्भक दिसून आले. याची माहिती नागरिकांनी तातडीने गावातील पोलीस पाटील गणेश साहेबराव पाटील यांना दिली. त्यांनी पोलिसांना याबाबत कळवले. तेव्हा पोलिसांचे पथक घटनास्थळी आले. त्यांनी पंचनामा करून सदर अर्भक हे yawal ग्रामीण रुग्णालयात आणले व या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात गणेश पाटील यांच्या फिर्यादीवरून अज्ञात महिलेविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार वसंतराव बेलदार करीत आहे. yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या आयशा नगरच्या गेटजवळील अजिजिया हॉलमध्ये भव्य कपड्यांचा सेल लागला आहे. महिलांचे, मुलींचे, लहान मुलांचे आणि जेंट्सचे विविध प्रकारचे रेडीमेड ड्रेस या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. भव्य मोठा सेल या ठिकाणी असून वेगवेगळ्या प्रकारचे स्टायलिश कपडे या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. तेव्हा नक्की भेट द्या yawal शहरातील भुसावळ रोडवरील सद्गुरू ऑटोच्या जवळून जाणाऱ्या आयशा नगरकडील गेटजवळ असलेल्या अजिजिया हॉलमध्ये. इरफान patel यांच्याकडून भव्य रेडीमेड कापडाचा सेल सुरू आहे.